नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे कोरेगाव भीमा येथे. आज एक जानेवारी शौर्य दिनानिमित्त आधारस्तंभाला मानवंदना देण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता, या आनंदमय दिनानिमित्त खूप सारी गर्दी झालेली आहे. जिकडे नजर जाईल तिकडे गर्दीच गर्दी दिसत आहे. मी आत्ता शिक्रापूरपासून दोन किलोमीटर येथे आहे. येथे पार्किंगची योग्यरित्या सुविधा केलेली आहे. तसेच येथे पोलिसांच्या तुकड्या तैनात केलेल्या आहेत. खाजगी वाहनांना येथे जाण्यास बंदी आहे. गाडी पार्किंगमध्ये लावून पुणे महानगरपालिकेच्या बसेस तिथे सोडण्यासाठी आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पोलिसांचे पिंजरे उभे केलेले आहेत. आणि गर्दी तर विचारूच नका, खूप लांबपर्यंत लाईन आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या बसेसच्या लाईनी किती लांब आहेत त्या. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भीम.